मी तरी जेन्युअनली तिला खूप मिस करते ॲक्च्युली, <laughs> की ती पाहिजे होती बाजूला. आम्ही अजूनही विश करते की जरा ती बाहेर आली तर खूप बरं वाटेल मला.
अमितची मला वाटतं धाकधुकच हे झाले, त्याची बोलतीच आज बंद झाली श्रद्धा. नाहीतर अमित इतका बोलतो पण असं काहीच बोलत नाहीये.
नाही नाही, तसं नाहीये. मी बायकोला प्रेम करतो, घाबरत नाही अजिबात. नाही नाही.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर अमित म्हटलं की सगळ्यांना आठवतं की जुई, आणि आज त्याची जुई म्हणजे खऱ्या आयुष्यातली श्रद्धा पण आलेली आहे. खरं तर अमित, आज कसं वाटतंय फायनली श्रद्धा आलेली आहे रेड कार्पेटवरती?
दगदग होते ते दोन दोन बायको आज सोबत बसतील, रील मधली आणि रिअल मधली. सो आधीच मी गप्प असतो, आज एकदम गप्प असेल मी.
तुला वाटतं असं की हा गप्प असतो?
नाही, अजिबात नाही. म्हणजे ह्यावरती माझा विश्वास नाही. <laughs> मी फक्त तुला एवढंच सांगेन, या बायकोने तुला घराच्या आतमध्ये एंट्री घेऊन दिलेली आहे, तिकडे एंट्री बाकी आहे अजून.
पण खरं तर श्रद्धा म्हणजे ह्याचं मालिकेवर प्रेक्षक इतकं प्रेम करतात आणि अर्जुन सायली, अर्जुन सायली प्रत्येक कॉमेंट्समध्ये यांचं नाव असतं. सो तू जेव्हा अशा कॉमेंट्स बघते, प्रेक्षक एवढं प्रेम करतात अर्जुनवर, काय वाटते बायको म्हणून तेव्हा?
मला खरंच खूप खूप जास्त आनंद होतो ॲक्च्युली जेव्हा मी कॉमेंट्स बघते, सायली आणि अर्जुनची जोडी खूप सुंदर दिसते, तुम्हीच रिअल लाईफमध्ये जोडी असायला पाहिजे, असे पण कॉमेंट्स येतात. पण मी ते अप्रिसिएशन म्हणून घेते, कारण की त्यांच्यासाठी पावती आहे त्यांच्या कामाची, ती एक पाठीवरती दिलेली थाप आहे. So I think that is much achievement for them. ते त्यांच्यासाठी खूप अचिवेबल आहे.
नक्कीच. आज जुई नाहीये, जुई मगाशीच हळूहळू हळूहळू गेली. जुईला सांगितलं होतं का श्रद्धा येणार आहे म्हणून?
नाही नाही.
नाही नाही, एवढा शांतपणे नाही नाही बोलतोय. ती नाही दिसलीच नाही, ती गेली आतमध्ये रे.
हो हो, काय असं काही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
काय भांडण बिंडण झालंय का असं काय?
The thing is that मला ट्रॅफिक खूप मिळालं होतं, सो I am late. आणि तिला आत जायचं होतं, सो ती आत गेली.
सो खरं तर रेड कार्पेट म्हटलं की एकदम हटके काहीतरी घालून यायचं असतं आणि दोघांचं आउटफिट खूप कमाल वाटते. कोणी डिझाईन केलेलं आहे का स्वतःच मस्तपैकी छान ठरवलं की हे घालायचं?
ही स्वतः डिझाईन करते हिचे कॉस्ट्युम्स. सो हे जे कॉस्ट्युम्स हिने घातले, हिने स्वतःने केले डिझाईन. माझं कॉस्ट्युम धनश्री म्हणून आहे. धनश्री, धनश्री कट कर एकदा. धनश्री,
मला सरनेम नाही माहिती तिचं.
धनश्री, धनश्रीने माझा कॉस्ट्युम केलं डिझाईन, जी खूप लहान असताना मी तिच्या शाळेत गेलो होतो ॲज अ चीफ गेस्ट. जेव्हा मी पहिला पहिला शो केला असेल लाईफमध्ये, तेव्हा मी स्वतः कॉलेजमध्ये होतो. सो आज ती फॅशन डिझायनर झाली आणि तिने माझा आउटफिट डिझाईन केलं आहे. सो thank you Dhanashree, खूप छान आहे.
नक्कीच नक्कीच. खरं तर रेड कार्पेटवरती बायकोला घेऊन आलेला आहेस. सो आता बरेच जण इंटरव्ह्यू पण करणार आहे, कारण का आता रिअल आयुष्यातली खरी खुरी बायको आलेली आहे. सो जेव्हा जुई पण हे इंटरव्ह्यू बघतील तेव्हा असं थोडं होणार आहे का, अरे जुई पण इथे ह्या साईडला हवी होती इंटरव्ह्यूसाठी?
हो, चाललं असतं.
मी तरी जेन्युअनली तिला खूप मिस करते ॲक्च्युली, <laughs> की ती पाहिजे होती बाजूला. आम्ही अजूनही विश करते की जरा ती बाहेर आली तर खूप बरं वाटेल मला.
अमितची मला वाटतं धाकधुकच हे झाले, त्याची बोलतीच आज बंद झाली श्रद्धा. नाहीतर अमित इतका बोलतो पण असं काहीच बोलत नाहीये.
नाही नाही, तसं नाही आहे, मी बायकोला प्रेम करतो, घाबरत नाही अजिबात. नाही नाही,
नक्कीच नक्कीच. पण मालिकेवर इतकं प्रेम करतात, म्हणजे अर्जुनवर इतकं प्रेम, अमितची ही मालिका लोकांनी डोक्यावर धरली अक्षरशः, आणि त्या जोडीला पण एक बायको म्हणून जेव्हा अमित अशी काही गोष्टी चर्चा करत असेल मालिकेबद्दल, काय वाटतं ग ते?
ॲक्च्युली मी असं सांगेन की त्याच्यासाठी जेव्हा तो डिस्कशन करतो ना, ते पॅशन त्याच्यामधून दिसून येतं. आणि तो दरवेळेला मला विचारतो, तू आज एपिसोड बघितलास? म्हटलं हो बघितला. काय बरोबर आहे ते सांगू नकोस, त्यातलं काय चुकीचं झालंय, काय हवं होतं ते सांग. माझ्या कामामध्ये, सिरियलमध्ये तुला असं काय आढळून येतं का ॲज अन ऑडियन्स की काही चुकल्यासारखं होत आहे का तुला, तू ते सांग मला.
ऑडियन्स, ओके, होतंय का? हा,
आणि तो म्हणजे प्रत्येक वेळेला जेव्हा मी डिस्कशन करतो ना, मी जेव्हा पण काही डिफेक्ट्स त्याच्यावरती काढते, तो कधीही मला सांगत नाही की तू चुका का काढतेस. तुला अप्रिशिएट करतो की तू मला सांग, म्हणजे मी त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करून आणेन. आणि मला असं वाटतं ते खरंच कौतुकास्पद आहे. <laughs> अरे डोळ्यातून पाणी इकडे येतं इकडे.
घाम फुटला घाम.
एवढी हिंमत कोणत्या नवऱ्यात नसते की प्रत्युत्तर द्यावं, नाही असं काही नाही आहे, आहे मान्य करतो.
नाही, असं पण बऱ्याच वेळा होतं, प्रत्येकजण फीडबॅक्स तेवढ्या ह्याच्याने घेऊ नाही शकत. सो त्याचं ते खरंच मी त्याला कम्प्लिटली श्रेय देते की तो प्रत्येक वेळेला मी कसं अजून चांगलं करू शकतो, त्या डिस्कशन आमचं ते डिस्कशन्स असतात जास्ती करून.
आणि माझं नेहमी मला क्रिटिक्स जास्त आवडतात, कारण त्याने आपल्याला इम्प्रूव्ह करण्याचा स्कोप मिळतो. जे हवाई करतात त्याने कधी कधी डोक्यात हवा जाऊ शकते, कधी कधी आपण असं समजू शकतो की I am the best, but it's not that I am the best, I am still learning and I am trying to be the best version of myself.
बरोबर, नक्कीच नक्कीच. आणि बरेच जण इंटरव्ह्यूसाठी, पण खरी खुरी बायको आता आलेली आहे. सो जाता आता दोघांना प्रेक्षकांना काय सांगायचं?
तुम्ही आजपर्यंत ठरलं तर मग या मालिकेवर खूप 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 प्रेम केलं आहे, तसंच प्रेम करत राहा, बघत राहा. तुमचं प्रेम, तुमची माया, तुमची आपुलकी आमच्या शोवरती असंच राहू द्या. हो, आज सायलीऐवजी खरी सायली, खरी खुरी माझ्या आयुष्यातली सायली इथे आहे, पण खरी सायली पण आहे. आमचं एक डान्स परफॉर्मन्स सुद्धा आहे, ते पण आवर्जून बघा. आणि हा अवॉर्ड सोहळा बघायला अजिबात विसरू नका. आणि बघत राहा आमचा शो ठरला तर मग स्टार प्रवाहावरती.